तर मित्रांनो, काल बिग बॉसमध्ये पहिला दिवस झालेला आहे. तर भाई म्हणजे स्टार्टिंगले जो प्रभू आहे, प्रभू शेलके, तर तो म्हणजे डायरेक्ट रडायलाच लागला, कारण की भाई त्याले म्हणजे जे तो सगळ्यात छोटा आहे, म्हणजे हाईटले छोटा आहे आणि वयानं बी बहुतेक छोटाच असेल. तर विषय असा झाला का साला म्हणजे त्याले जे बॉडी बिल्डर आहे, जे जिम गी मारते, त्याले म्हणजे आपलं डंबल्स घेतलं आणि उचलायला लागले खालतं वरतं खालतं वरतं. तर मग त्याच्यानंतर तो डिप्रेशनमध्ये गेला, म्हणजे त्याले बेकार वाटलं का साला आपण लहान आहे. आणि तो याच्यासाठी आला आहे बिग बॉसमध्ये का त्याले एक बिमारी आहे म्हणते कोणती तरी, तर त्याला म्हणजे रक्ताचं काहीतरी म्हणजे गोळी का औषध घ्या लागते वाटते, रक्ताच्या शिशा लागते वाटते त्याले काहीतरी. तर त्या कारणानं तो बिग बॉसमध्ये आला ट्रॉफी जिंकासाठी, का बा आपल्याले 25 लाख रुपये भेटन आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे आपलं शरीरासाठी चांगलं होईन बा, आपल्याला रक्ताच्या ज्या काही घ्या लागते ते आपल्यासाठी होऊन देईन बा, आपलं म्हणजे सेहतसाठी चांगलं राहीन बा, आपल्यापाशी पैसे येईन, कारण की त्याच्यापाशी पैशासाठी कमी आहे आणि तो खेड्यातून आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट हे झाली बिग बॉसमध्ये का जे करण सोनावणे आहे त्याने म्हणजे स्विमिंग पूलमधलं पाणी पेलं आणि त्याच्यानंतर भाई राडाच होऊन गेला दोन पोरीमध्ये, म्हणजे त्याले करण सोनावणेले म्हणजे एका पोरीनं त्याले हे म्हटलं का बा ते चांगलं पाणी नाही, त्याच्यामध्ये काहीतरी केमिकल का लिक्विड राहते, तर त्या कारणानं ते हानिकारक आहे, तर तू ते पाणी नको प्यायला पाहिजे नव्हतं. तर त्याच्यामध्ये त्यानं म्हटलं का काही नाही होत बा असं तसं. मग त्याच्यामध्ये आणखी त्या तिचीच मैत्रीण आली आणि त्यांचा झगडा झमकला. तर पहिला तो झगडा होता, तर खतरनाक काम झालं. मग त्याच्यानंतर बिग बॉसनी एक हे दिला काम म्हणजे चॅलेंज. तर त्याच्यामध्ये एक असं होतं का बा तुम्हाला म्हणजे का पाहिजे बा एक तुफान तुफान पाहिजे की नाही पाहिजे, तर एक बटन दिली तिथं आणि जो दाबन म्हणजे जर कोणी जर दाबन ते बटन तर ते तुफान थांबून जाईन, जर नाही दाबन तर मग ते तुफान तुमच्यावर येईन. तर तो त्याच्यामध्ये एक का म्हणते अनुश्री माने आहे, तिनं प्रयत्न केला पण तिनं ते बटन नाही दाबली, पण त्या कारणानं मग ते तुफान त्यांच्यावर बरसन आणि त्यांना म्हणजे जे बिग बॉसच्या घरातली जे काही गोष्ट आहे ते यूज करता येणार नाही आणि जे मेहनतीचे फळ घेऊन म्हणजे आलेले आहे घरामध्ये, तर त्यांले आणि हे म्हणजे फळं दिले आहे आणि जे बाकीचे शॉर्टकट रास्ता घेतला आहे त्यांनी त्यांले हे भेटलं आहे का बा म्हणजे त्यांले चॉकलेट चाय गी भेटलेलं आहे. तर एवढंच झालं. आता पाहू आता उद्याच्या दिवसामध्ये काय होते का नाही. तर ठीक आहे, आजचा रिव्ह्यू इथंच खतम करू. भेटू मग उद्याच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.